शेतकरी मित्रांनो, पावसाळी खत आपण ज्यावेळेला ऊस या पिकाला टाकतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की ते खत नेमकं कुठं पडलं पाहिजे, किती प्रमाणात पडलं पाहिजे, नेमकं कुठलं कुठलं खत घ्यायचं. शेतकरी मित्रांना, इतकी वर्ष आपण शेती करत असताना आजवर तुम्ही हे समजूनच का घेत नाही हेच आम्हाला समजत नाही. कारण प्रत्येक खताचं कार्य वेगळं असतं. तुम्ही बऱ्याच वेळेला पावसाळ्यामध्ये कुठलीही कसलीही काहीही खतं टाकता, म्हणजे तुम्ही जे काही रुपये इन्व्हेस्ट करत असता त्या रुपये तुम्ही जमिनीत शेतात गाडत असता, तर त्या गाडलेल्या रुपयातनं तुम्हाला जास्ती रुपये मिळायला पाहिजेत का कमी रुपये मिळायला पाहिजेत? मग तुम्ही कमी रुपये मिळवायसाठीचा मार्ग का अवलंबता? म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे की उसाला पावसाळ्यामध्ये जर खत तुम्हाला टाकायचीच इच्छा असेल तर फक्त अमोनियम सल्फेट आणि पांढरे पोटॅश यांचाच वापर करणं गरजेचं आहे. आता अमोनियम सल्फेटच का टाकायचं तर लक्षात घ्या, अमोनियम सल्फेटमुळं उष्णता तयार होते. पावसाळ्यात जे काही तुम्हाला ऊसांमध्ये कोंब येतात, हे कोंब का येतात तर तुमच्या जमिनीमध्ये उष्णता तयार झाल्यामुळं. जर ही उष्णता जास्त तयार करायची असेल तर काय करायला पाहिजे लक्षात घ्या. साधं उदाहरण घ्या, आपल्याला उष्णता जास्त तयार करायसाठी आपण काय करतो, एकतर थंडी वाजत, समजा आपल्याला आपण हिवाळ्यामध्ये आहे, आपल्याला थंडी वाजते, आपण काय करणार, आसपासचा पालापाचोळा गोळा करणार, त्या पालापाचोळ्याला काडी लावणार म्हणजे आग लावणार, त्यात उष्णता तयार करणार. पालापाचोळा जळायला लागला की आपल्याला त्याची उष्णता निर्माण होते. पण पालापाचोळा जळत असताना उष्णता, पालापाचोळा संपला की उष्णता लगेच संपून जाते. तसंच जर तुम्ही ऊसाचा पाला वाळलेला काढून खाली टाकलेला असेल आणि त्या वाळलेल्या पाल्यावरच, लक्षात घ्या, ऊसाच्या बुंड्यावर नव्हे, म्हणजे ऊसाच्या बुडाला खत टाकणं म्हणजे तुमच्या पायावर तुम्ही कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. हो, ऊसाच्या बुंड्यावर तुम्ही जर खत टाकलं पावसाळ्यामध्ये, कारण त्यावेळेला तुमचा ऊस जवळजवळ 8, 9, 15, 20 कांड्याचा असतो, अशा वेळेला ऊसाच्या बुंद्याला खत टाकणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. ह्याच्यामुळं तुम्ही जे काही खत टाकता त्यातला जवळजवळ 90% भाग वाया जातो, फक्त 5-6% भागच तुम्हाला मिळतो. ही चुकी जर करायची नसेल तर पावसाळ्यामध्ये खत टाकायला मुळात आमचा विरोधच आहे, परंतु बरेच शेतकरी 99% शेतकरी ऐकत नाही आहेत. जर पावसाळ्यात तुम्हाला खत टाकायचं असेल तर कृपया तुम्ही ऊसाच्या सरीमध्येच खत टाका. ते सुद्धा सरीमध्ये जर पाला सोललेला असेल तरच खत टाका. बायचान्स एखादा दुसरा 10% शेतकरी पाला सोलतात, ज्यांनी पाला सोललेला नाही आहे, तुम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात आलात तर ऊसाची ॲव्हरेज का जास्त आहेत? कारण या भागातले ऊस करणारे शेतकरी ऊसाचा पाला सोलून तो खाली सरीत टाकतात, तो सुद्धा वाळलेला पाला सोलून सरीत टाकतात. त्याच्यावरती खत टाकताना अमोनियम सल्फेटच का टाकतात? तर अमोनियम सल्फेटमुळं उष्णता तयार होते आणि त्याच्यासोबत जो तुम्ही पांढरं पोटॅश दिलेलं असतं, पांढरं पोटॅश म्हणजे MOP की ज्याच्यामध्ये 60% पोटॅश असतो. ठीक आहे, समजा MOP, आता MOPमध्ये मार्जिन कमी आहे, त्यामुळं बऱ्याच वेळेला MOP न देता तुम्हाला सेंद्रिय पोटॅश दिला जातो. सेंद्रिय पोटॅशमध्ये गोळी स्वरूपात येतो, तर तो गोळी स्वरूपातला पोटॅश पिकाला लागत नाही आहे लगेच. तुमचं पीक त्यानंतर 2, 3, 4, 5 महिन्यात पीक कारखान्याला जाणार असतं. उद्देश काय असतो त्या खताचा? तर उष्णता तयार व्हावी, नवीन कोंब यावेत, नवीन आलेले कोंब पहिल्या ऊसाला गाठावेत, त्याची 6-7 कांडी 10-12 कांडी तयार व्हावीत आणि त्याचं वजन जास्त यावं. तर हे करत असताना आता ह्या व्हिडिओत फोटो जे तुम्ही पाहताय, कृपया या पद्धतीनं ऊसाच्या बुंद्याला खत टाकू नका. रिपीट रिपीट आम्ही का सांगतोय? कारण ह्या गोष्टी तुम्ही अजूनही समजून घेत नाही आहेत. बऱ्याच वेळेला पावसाळ्यामध्ये आपण DAP सारखं खत टाकतो. तुम्हाला वाटतं की DAP म्हणजे खूप भारी खत, DAP टाकल्यामुळे माझा ऊसाचा टनेज वाढेल, पण DAP काय काम करतो? तो मुळाच्या संपर्कात आला, पेनाच्या टोका एवढा फक्त DAP हलतो, मुळीच्या संपर्कात आला तरच तो तुमचं काम करतो. नाहीतर कारखान्याला 6 महिन्यानं जरी ऊस तुटला आणि तुम्ही त्या शेतात गेला आणि जर बघितलं तर ते पांढरे पांढरे DAPचे कण तसेच जमिनीवर शिल्लक असतात. म्हणजे काय आहे, तो तुमचा DAP विरघळला सुद्धा नाही, डिझॉल्व सुद्धा झाला नाही. ह्याकरता हे समजून घ्या की टेक्निकली तुम्ही जर शेती करणार असाल इथून पुढं तरच तुम्ही तरणार आहे. तुम्ही रुपये इन्व्हेस्ट करत असताना त्या रुपयाचा मला किती रुपये एक्स्ट्रा तुम्हाला फायदा होईल ह्याचाच विचार करा. ठीक आहे, तुमचं जर ड्रीप असेल तर या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ड्रीपमध्ये तुम्ही खर्च कमी करायचा असेल, कारण आता जे रशिया युक्रेन युद्ध असेल किंवा बाकी काही जी काही युद्ध आहेत, या युद्धांच्यामुळं जे परदेशातून आपल्याला खतं यायची त्याच्या किमती कितीतरी पटीनं वाढलेत. 05234 25 किलोची बॅग आणायला गेलो तरी 5,500 रुपये आपले जात आहेत. एका वेळेला 05234 12-13 किलो तरी सोडला पाहिजे. 5-6 महिन्यामध्ये कारखान्याला जाताना किमान 4-5 वेळा तरी सोडला पाहिजे. म्हणजे तिथंच तुमचे 10,000 रुपये गेले जर तुम्ही वरून खत टाकणार नसाल तर. तर त्याच्याऐवजी कमी खर्चात काय करायचं, एकराला फक्त एक अमोनियम सल्फेट आणायचा, एक पांढरं पोटॅश आणायचं, ते अशा ह्या डायरेक्ट कॅनमध्ये ओतायचं.
ड्रममध्ये ओतायचं. ड्रममध्ये ओतत असताना ते असं हलवत हलवत ओतायचं आणि तुमच्या ड्रीपद्वारे ते घालवायचं. हा कमी खर्चातला मार्ग आहे. आणि ह्याच्यापेक्षाही कमी खर्चातला मार्ग सांगू, जर तुम्ही गॅरंटेड तुम्हाला रिझल्ट पाहिजे असतील तर तुम्ही ऊर्जा इंडस्ट्रीजचे आमच्या कंपनीचे जर तुम्ही स्प्रे घेतले तर आम्ही तुम्हाला 2 स्प्रेमध्ये म्हणजे 5700 रुपयेमध्ये तुम्हाला गॅरंटेड 14 ते 15 कांड्या ऊसाच्या वाढवून देऊ. आणि फक्त कांड्याच वाढवून नाही देणार, तुम्हाला जाडी देणार, काळोखी देणार, पानांची रुंदी देणार, नवीन कोंब देणार. जे आमचे शेतकरी आमचं पहिल्यापासून मार्गदर्शन घेतात, आम्ही मार्गदर्शन फ्रीमध्ये करत असतो, मार्गदर्शन घेतात त्या शेतकऱ्यांना पावसाळी खत एकही रुपयाचं न टाकता पावसाळ्यामध्ये जे आम्ही कोंब काढतो ते तुमच्या पहिल्या ऊसापेक्षा मोठे येतात, हातातसुद्धा मावत नाहीत आणि त्या कोंबाचं वजन जवळजवळ 3, 3.5, 4 किलो मिळत असल्यामुळे कारखान्याला तुमचा ऊस 2.25, 2.5 टन प्रति गुंठ्याला जायला मदत होते. नमस्कार.